नमस्कार, मी वर्षा तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. आज मी भाजक्या पोह्यांचा चिवडा बनवणार आहे. तर इथे अर्धा किलो हे असे भाजके पोहे घेतले आहे मी, म्हणजे मार्केटमधून विकत आणून चाळून घेतले आहे. म्हणजे यामध्ये जे काही काडी कचरा वगैरे असेल तो निघून जाईल. चाळून घेतलेले आहेत. आता आपण ते थोडेसे या कढईमध्ये परतून घेणार आहोत. म्हणजे फक्त अगदी 1 मिनिटभरासाठी गरम करून घेणार आहोत. इथे मी मोठी कढई घेतली आहे आणि त्यामध्ये हे पोहे टाकून आपल्याला फिरवत राहायचं. असं केल्यामुळे चिवडा जास्त दिवस कुरकुरीत राहतो आणि टिकतो सुद्धा. त्यामुळे हे जरी भाजलेले असले तरी पण गरम करून घ्या आणि चाळून घ्या. मोठी कढई नसेल तुमच्याकडं तर तुम्ही छोट्या कढईत देखील थोडं थोडं प्रमाण घेऊन हा करू शकता. 1-2 मिनिट परतून घ्यायचा, म्हणजे भाजून घ्यायचा. तर 1-2 मिनिट झाले आहेत, आपण हा काढून घेऊ. एखाद्या मोठ्या भांड्यात किंवा पातेल्यामध्ये काढून घ्या. आता राहिलेला सुद्धा याच पद्धतीने आपण परतून घेणार आहोत. परतून म्हणजे अगदी थोडासा असा हाताला गरम लागला पाहिजे, कोमट कोमट झाला पाहिजे बस, जास्तही नाही परतायचा. हे सुद्धा मस्त असं झाले आहे. आपण हे काढून घेऊ. इकडनं ठेवते ही कढई आणि या गॅसवरती गॅस मोठा आचेवर करून तेलाची कढई ठेवायची आहे. यामध्ये आपल्याला शेंगदाणे वगैरे तळून घ्यायचे, मक्याचे चिप्स तळून घ्यायचे. त्यामुळे तेल गरम करून घेऊ आपण. तेल गरम झालं की यामध्ये आपण हे 1 वाटी घेतलेले शेंगदाणे तळून घेणार आहोत. छान खमंग होईपर्यंत तळून घ्यायचे.
शेंगदाणे तळून तयार आहेत. आपण हे काढून या गरम केलेल्या पोह्यावर टाकून घेणार आहोत. तेल चांगलं निथळून असं. आता या गरम गरम तेलामध्ये आपण हे मक्याचे जे चिप्स आहेत ते तळून घेणार आहोत, असे थोडे थोडे टाकून. आणि ते सुद्धा यावरतीच काढून घेणार आहोत. मक्याचे चिप्स तळायला फार वेळ लागत नाही, अगदी पटापट तळून तयार होतात. आता हे मक्याचे चिप्स तळून झाले की यामध्ये मी असा एक चाळणी ठेवणार आहे, त्यामध्ये पोहे टाकून तळून घेणार आहे. हे आपले जे कांदा पोहे बनवायचे पोहे आहेत ते आहेत बघा, आणि ते असे चाळणीमध्ये ठेवून तळून घ्यायचे. तेल निथळून घ्यायचं पूर्णपणे. हे डायरेक्ट तेलामध्ये टाकले तर काढता येत नाहीत आपल्याला व्यवस्थित, त्यामुळे असे चाळणीत घेऊन तळायचेत आणि ते सुद्धा यावरती काढून घ्यायचे बघा. थोडे थोडे करून टाकते, म्हणजे कुरकुरीत असे हे तळल्या जातात. अगदी आपण 2-3 पसा पोहे तळून घेणार आहोत, फार नाही, साधारण अर्धा एक पावशेर आपण हे पोहे तळून घेतलेत. आणि मक्याचे सुद्धा एक पावच होते, म्हणजे अर्धा किलो भाजके पोहे घेतले तर मक्याचे मी एक पाव चिप्स घेतले होते आणि हे सुद्धा एखादा पावशेर असतील. आता यामध्येच आपण कढीपत्ता सुद्धा तळून घेणार आहोत. तर कढीपत्ता या चाळणीमध्ये टाकूनच तळून घ्यायचा, म्हणजे पटकन तळल्या जातो. आपल्याला जेवढा पाहिजे तेवढा कढीपत्ता टाकायचा.
तर बघा, असा मस्त कडक झालेला आहे, कुरकुरीत झालाय. आपण हा काढून घेऊ. गॅस कमी करायचा इथे. मी थोडासा अजून कढीपत्ता तळून घेते, मला आवडतो जास्त कढीपत्ता चिवड्यामध्ये. आता ह्याच जाळीमध्ये आपण हे डाळवं सुद्धा तळून घेणार आहोत. इथे मी पाव किलो डाळवं घेतलं आहे, पाव किलो शेंगदाणे. यात तुम्ही खोबऱ्याचे काप देखील घेऊ शकता. डाळवं भाजलेलं आहे तरी सुद्धा तेलात तळून घ्यायचं, म्हणजे जास्त दिवस टिकायला मदत होते आणि अजून कुरकुरीत होते. आता यामध्ये आपण हिरवी मिरची सुद्धा तळून घेणार आहोत. आता हे मिरचीचे तुकडे सुद्धा तळून घ्यायचे. छान तळून झाले आहेत बघा. ते सुद्धा आपण या चिवड्यावरती टाकायचे. आता यामधलं आपण एक्स्ट्राचं तेल काढून घेणार आहोत आणि याच कढईमध्ये आपण फोडणी करून घेणार आहोत जिरं मोहरीची. तेल काढून घेते मी. आता ह्या थोडंसं तेल काढून घेतलं आणि थोडंसं ह्यामध्ये राहू दिलं आहे मी. यात आपण जिरं टाकून घेणार आहोत. तेल गरमच आहे त्यामुळे जास्त गरम करायचं नाहीये. मोहरी टाकून घेऊ. जिरं मोहरी छान असं तडतडू द्यायचं आहे.
इथे आता गॅस बंद करून घ्यायचा. यामध्ये टाकायची हळद, लाल मिरची, आपण हिरवी मिरची सुद्धा टाकलेली आहे, त्या अंदाजे तुम्ही लाल मिरचीचं प्रमाण घ्यायचं आहे. मीठ, इथे चिवड्यापुरतंच मीठ टाकायचं आहे आपल्याला. आणि ही फोडणी आता आपण या चिवड्यावरती टाकणार आहोत. लगेचच टाकायचं आहे, जास्त वेळ थांबायचं नाही. बघा मस्त अशी ही फोडणी तयार झाली आहे आणि यावरती संपूर्ण हे आता हे छान असं मिक्स करून घ्यायचं. बघा अशा पद्धतीने हे संपूर्ण मिक्स करून घ्या. दुसरा एक चम्मच घेऊ शकतो आपण. हा जो मसाला आपण फोडणीचा तयार केलेला आहे तो संपूर्ण याला लावून घ्यायचा, म्हणजे पोहे, चिप्स जे काय आहे याच्यामध्ये. आणि हे गरम असतानाच छान असा हा मसाला लागतो, त्यामुळे गरम गरम असतानाच लावून घ्यायचा. बघा किती छान असा हा कलर आलेला आहे चिवड्याला. आता यात आपण पिठी साखर टाकून घेणार आहोत. साधारण एक चम्मच एवढी पिठी साखर टाकू. मोठ्या चम्मचनी एक चम्मच एवढी पिठी साखर टाकल्याच्या नंतर पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करायचं आहे.
आणि थोडासा थंड झाल्याच्या नंतर हवाबंद डब्यामध्ये भरून ठेवायचा, म्हणजे कुरकुरीत राहतो, नरम पडणार नाही. तर असा हा भाजक्या पोह्यांचा कुरकुरीत चटपटीत खमंग चिवडा तयार झाला आहे. कसा झाला नक्की कमेंट करा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा. नवीन असाल चॅनलवर तर सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. भेटू पुन्हा अशा छानशा झटपट आणि चविष्ट रेसिपीसह.